Good morning. <clears throat> Vasant Patil,Kolhapur यांची गच्चीवरील बाग. या गच्चीवरील बागेमध्ये अनेक प्रकारची प्लांट्स पाहायला मिळतील. यामध्ये सक्युलेंट्स, कॅक्टस आणि शोभेची झाडं, ऑर्नामेंटल प्लांट्स हे सर्व आपल्याला पाहायला मिळेल. हे पहा, हे वडीचे आळू आहे, किती छान वाढले बघा. त्याच्यानंतर माझ्या घरासमोर प्रचंड मोठी अशी गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये अनेक प्रकारची प्लांट्स लावलेली आहेत. यामध्ये तुम्हाला चिक्कू दिसेल, आंबा दिसेल, नारळ दिसेल, पेरू, ड्रुपिंग अशोक वगैरे वगैरे असे अनेक प्रकारची अशी उंच उंच वाढलेली झाडं तुम्हाला मिळतील. आणि या झाडांच्यामुळं इथे वेगवेगळे पक्षी येतात, कीटक येतात, फुलपाखरं येतात, मधमाशा येतात आणि त्यामुळं काय होतं, वातावरण आल्हाददायक राहतं, निसर्गरम्य राहतं आणि बायोडायव्हर्सिटी, ज्याला आपण जैवविविधता मिळतो, ती इथे मेंटेन केलेली आहे. पुन्हा या गच्चीवरील बागेमध्ये तुम्हाला हे सॉन्ग ऑफ इंडिया प्लांट दिसेल, हे काडवे लिली दिसेल तुम्हाला, त्याच्यानंतर हे कॅलॅडियम दिसेल, अँथोरियम दिसेल, हे काही कॅलॅथियाचे प्रकार तुम्हाला दिसतील, हे स्नेक प्लांट दिसत आहेत तुम्हाला. त्याच्यानंतर इथं कलँची पाहायला मिळेल, जरबेरा बघायला मिळेल तुम्हाला इथे. आणि मनी प्लांटच्या बऱ्याच व्हरायटी माझ्याकडे आहेत. सक्युलंट्स तर आहेतच आहेत. हे अशा प्रकारे सक्युलंट ठेवलेली आहेत. हे तुम्हाला इथे मनी प्लांट दिसेल, इकडे मनी प्लांट दिसेल. त्याच्या नंतर फर्स्ट फ्लोअरला गच्चीवरती काही झाडं हँगिंग केलेली आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला donkey's tail, monkey's tail, Mammillaria, त्याच्यानंतर तुम्हाला fish bone cactus, fish bone fern अशा प्रकारची भरपूर झाडे पाहायला मिळतील. तेव्हा आपण माझी गार्डन बघायला येऊ शकता. माझी गार्डन पाहण्याची वेळ सकाळी 9 ते 1 आणि सायंकाळी 4 ते 7 अशी आहे. तेव्हा या माझ्या गच्चीवर बागेमध्ये तुम्ही मोजू शकणार नाहीत एवढी प्लांट्स आहेत. त्याशिवाय माझ्याकडे निरनिराळ्या रंगातील वॉटर लिलीज पाहायला मिळतील तुम्हाला. हे इकडे सगळे कॅक्टस दिसत आहेत तुम्हाला, हे वॉटर लिली दिसते तुम्हाला, बर्ड कंडिशन दिसते तुम्हाला इथेमध्ये. त्याच्यानंतर पाण्यात वाढणारी अशी बरीचशी झाडं माझ्याकडे आहेत. 10 ते 12 प्रकारची पाण्यात वाढणारी झाडं तुम्हाला इथे पाहायला मिळतील. एक सुंदर प्लांट तुम्हाला बघायला मिळेल, त्याचं नाव आहे कोलोकेसिया, याला कॅलॅडियम बोलतात. त्याच्यानंतर अतिशय सुंदर प्लांट माझ्याकडे आहे, ती बरीचशी झाडं माझ्याकडे आहेत. त्या झाडाला अलोकेसिया असं म्हटलं जातं.
हे जे दिसतं तुम्हाला सुंदर झाड, अशी 10 ते 12 माझ्याकडे झाडं आहेत. अलोकेशिया म्हणतात त्याला. हे जे आहे 3 रंगामध्ये माझ्याकडे बाल्सम आहे. याच्यामध्ये तुम्हाला रेड कलर आहे, केशरी कलर आहे आणि गुलाबी कलर आहे. हे त्याच्यानंतर तुम्हाला एक सक्युलंट गार्डन, छोटीशी गार्डन सक्युलंटची तयार केली आहे मी, ती बघायला मिळेल. त्याच्यानंतर टेरारियम नावाचं जे काही शास्त्र आहे त्याच्यामध्ये काय लावलं जातं, ह्याला टेरारियम म्हणतात. हे जे आहे याला टेरारियम म्हणतात. ह्याच्यामध्ये काचेच्या बाऊलमध्ये किंवा प्लास्टिकच्या बाऊलमध्ये तुम्ही सक्युलंट्स लावून एक छोटीशी सक्युलंट गार्डन टाईप करू शकता आणि याला टेरारियम असं बोललं जातं. हे जेड प्लांट आहे, प्लांट ऑफ प्रॉस्पेरिटी तुम्हाला पाहायला मिळेल माझ्याकडे. आणि ही सगळी सक्युलंट्स आहेत, सुंदर दिसतात, मन प्रसन्न होतं. धन्यवाद.